नर्सरीमध्ये झाडं फळाफुलांनी बहरलेली दिसतात, पण घरी आणल्यानंतर त्याला फळं आणि फुलं जास्त का लागत नाहीत याचं उत्तर मी शोधत होतो. तेव्हा मला कळलं, झाडांना फक्त पाणी आणि कुठलं तरी खत देऊन चालत नाही, त्याला योग्य न्यूट्रिशन द्यायला लागतं. तेव्हा माझ्या हातामध्ये आलं न्यूट्रीबॉन्ड थ्री एक्स. हे आहे नेदरलँडचा सिक्रेट फॉर्म्युला असलेले hundred percent water soluble premium nutrition. फक्त चमचाभर मुळाशी घालून वरून पाणी दिलं की झालं. एकदा घालून बघू म्हणून वापरल्यानंतर यातून मिळणाऱ्या प्रत्येकी बारा टक्के एनपीके मुळे झाडाची पानं हिरवीगार आणि जाड झाल्यामुळं प्रकाश संश्लेषण वाढलं आणि त्यामुळं झाडं अजून हेल्दी होऊन फळाचं फुलाचं प्रमाण अनपेक्षितरित्या वाढलं. मातीचा पोत पण सुधारला. यामध्ये मापाचा चमचा पण दिलाय आणि डबा पण इतका सुबक आहे की याच्यामध्ये तुम्हाला आणखीन एक झाड लावता येईल. तुम्ही म्हणाल की हा चांगला प्रॉडक्ट मिळणार कुठं? हा प्रॉडक्ट फक्त ऑनलाईन अवेलेबल आहे. डिस्प्लेवर दिलेल्या वेबसाईटवरून तुम्ही ऑर्डर करू शकता. हा डबा तुमच्या घरपोच होईल. चला मग झाडांना योग्य न्यूट्रिशन देऊन आपली बाग छान फुलवूया.